मिरजेत नितीन गवळी भाऊजींच्या होम मिनिस्टर कार्यक्रमाला तू महिलांची तुफान गर्दी. हजारोंच्या संख्येनं महिलांनी कार्यक्रमात सहभागी होऊन सोने आणि पैठणी साडीच्या बक्षिसांचा लाभ घेतला. सौ सुमनताई खाडे यांचे प्रदेशाध्यक्ष चित्राताई वाघ यांच्याकडून कौतुक. व्यासपीठ स्त्रीत्वाच्या सशक्तीकरणासाठी उत्साह, आनंद आणि नाविन्यासाठी महिला दिनानिमित्त भारतीय जनता पार्टी भाजप महिला आघाडीतर्फे महिला दिनाचे औचित्य साधून मिरज हायस्कूल मिरज येथे नितीन गवळी भाऊजींचा होम मिनिस्टर हा कार्यक्रम आणि आदर्श महिलांचा सत्कार मिरज हायस्कूल मिरज येथे अलोट उत्साहात पार पडला. या होम मिनिस्टर कार्यक्रमामध्ये हजारोंच्या संख्येनं महिलांनी सहभागी होऊन सोने, सोन्याची नथ, पैठणी साडी, टी व्ही, फ्रीज अशी बक्षिसे पटकावली. पहिले बक्षीस सव्वा तोळे सोन्याची मानकरी माधुरी भरत पाटील या ठरल्या. पालकमंत्री नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, महिला मोर्चा प्रदेशाध्यक्ष महाराष्ट्र चित्राताई वाघ, M S E B संचालिका नीताताई केळकर, सौ सुमनताई खाडे तसेच भाजप महिला पदाधिकारी आणि कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. होम मिनिस्टर कार्यक्रमामध्ये विजयी महिलांना पहिले बक्षीस सव्वा तोळे सोने, दुसरे बक्षीस एक तोळे सोने, तिसरे बक्षीस अर्धा तोळे सोने, चौथे बक्षीस एल ई डी टी व्ही, पाचवे बक्षीस फ्रीज तसेच दहा नग नथ, पन्नास पैठणी, दहा नऊवारी साड्या असे बक्षिसाचे वाटप करण्यात आले. मोदी सरकारच्या काळात महिला सक्षम झालेल्या आहेत. महिलांना आरक्षण, एस टीमध्ये सवलत, अन्न सुरक्षा योजना, मातृत्व योजना अशा अनेक योजनांचा लाभ महिलांना होत आहे. उपस्थित महिलांना यावेळी भाजप प्रदेशाध्यक्ष चित्राताई वाघ यांनी मोदी सरकारच्या विविध योजनांची माहिती देऊन पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे तसेच त्यांच्या सुविद्य पत्नी सुमनताई खाडे यांचे कौतुक केले. या होम मिनिस्टर कार्यक्रम SANGLI जिल्ह्यातील प्रचंड गर्दीचा विक्रम मोडला आहे.
आज मनापासून आनंद झाला की नामदार सुरेशजी खाडे यांच्या माध्यमातून सुमन वहिनींनी हा सुंदर कार्यक्रम आयोजित केला आणि एक दिवस आपल्या प्रपंचाचा ताण विसरून उपवास असतानाही, आहे ना उपवास आहे की नाही, उपवास असताना सुद्धा खेळ पैठणीचा खेळायला आज आपण इथं आलोय. मैत्रिणींनो, ही महिलांची शक्ती आहे आणि पुरुषांनी किती टिमक्या वाजवल्या, बाहेर कितीही नेताजी सुरेशजी असले तरी घरची मंत्री कोण आहे? घरच्या मंत्री या सुमन वहिनीच आहे आणि आपल्या आपल्या घरच्या मंत्री कोण आहेत? आपण आहोत. आणि त्यामुळे ही महिलांची शक्ती सगळ्यात आधी जर कोणी ओळखली असेल त्यांचं नाव महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. मैत्रिणींनो, त्यांनी आपल्याला अधिकार दिला. त्यांनी जर आपल्याला अधिकार दिला नसता तर आपल्याला कोणी विचारलं नसतं.
दिनाचा कार्यक्रम करत असताना आज आमचे बंधू हे स्वतः इथं पैठणची साडी त्यात ॲड करून बसलेले आहेत. त्यामुळे पैठणी साडी घ्यायची आणि त्या पद्धतीनं पैठणी साड्या किती घ्यायच्या हा एक प्रश्न होता. किती घेतलेत, काय घेतले, बक्षीस किती आहे, काय किती मला माहीत नाही ते, पण चांगला कार्यक्रम व्हावा ह्या दृष्टिकोनातून मी आदेश केले की चांगला कार्यक्रम व्हावा. आज महिला दिनाच्या निमित्तानं मी सगळ्यांना शुभेच्छा देतो. ताई, एक आम्ही डिसिजन ह्या दोन दिवसामध्ये आम्ही डिसिजन केले की ज्या घरेलू महिला कामगार आहेत तुमच्या, त्यांच्यासाठी आम्ही मागल्या वेळी एकदाच आम्ही त्यांना पंचावन्न वर्ष झाल्यानंतर दहा हजार रुपये एक बक्षीस दिलं, पण पुन्हा आम्ही ते कायमस्वरूपी केलं. ज्या महिला पंचावन्न वर्षाच्या वर जातील त्यांना प्रत्येक याच्यामध्ये आपण त्यांना दहा हजार देणार, एक वेळच आहे ते. त्याचबरोबर आता कामगार डिपार्टमेंटकडून बांधकाम कामगारांना आपण शिफ्टिंग किट देतो, त्याच्याबरोबर भांडी द्यायची चालू केली. परत माझ्या लक्षात आलं की हे एक तर भांड्याचं काम आहे, ते घरेलू कामगारांच्या महिलांसाठी काम आहे, म्हणून त्यांचाही जी आर काढला आम्ही आणि घरेलू कामगारांच्या महिलांसाठी आम्ही दहा हजाराची भांडी अट ए टाइम आम्ही पॅकेज आम्ही करून देतो. आपण ती लवकर वाढ.
Bureau report, S B N Marathi, Miraj.